नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून निमगावचा खंडोबा या देवस्थानाविषयी आणि मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. निमगाव खंडोबा, दावडी निमगाव खंडोबा खेड येथे माघ पौर्णिमेनिमित्त दीड लाख भाविकांनी सदानंदाचा एळकोट करीत भंडार खोबऱ्याची उधळण करून खंडेरायाचे दर्शन घेतले. निमगाव खंडोबा कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माघ पौर्णिमा ओळखली जाते. सकाळी देवाची पूजा झाली. संगमनेरकर व निगडेकर यांच्या मानाच्या काठ्यांची मिरवणूक निघून कळसाला काठ्या लावण्यात आल्या. पालखी प्रदक्षिणा झाली. बाळासाहेब शिंदे यांची मानाची शेवती वाजत गाजत निघाली. सकाळी दहा वाजता देवाचा लग्न सोहळा पार पडला. दिवसभरात दीड लाखाहून अधिक भाविकांनी भंडार खोबऱ्याची उधळण करीत देवाचे दर्शन घेतले. रात्री एक वाजल्यापासून भाविकांचा दर्शनासाठी ओघ सुरू होता. नाशिक, नगर, पुणे, सातारा, मुंबई, ठाणे येथून मोठ्या संख्येने भाविक कुलधर्मकार्य व नवस फेडण्यासाठी आले होते. जय मल्हार यात्रा कमिटीने भाविकांसाठी दर्शनबारी, पार्किंग व्यवस्था, पिण्याचे पाणी आदी व्यवस्था केली होती. निमगाव येथे भाविकांना जाण्यासाठी एस टी महामंडळाने बस उपलब्ध केल्या होत्या. या यात्रेची व्यवस्था खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सचिव बाबासाहेब शिंदे, मोहन शिंदे, मनोहर गोरगल्ले, दशरथराव शिंदे, वसंत शिंदे, रमेश येरवंडे, बबनराव शिंदे यांनी पाहिली. तसेच प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खरपुडे येथे भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बैलगाडा घाटात मोठा बंदोबस्त. बैलगाडा शर्यतीवर बंदी असल्यामुळे निमगाव घाटात नवसाचे बैलगाडे पळवण्यास पोलिसांनी मज्जाव केला. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या तालुक्यातून बैलगाडा मालक नवसाचे गाडे पळवण्यासाठी आले होते. मात्र पोलीस बैलगाडे पळवण्यास मज्जाव करीत होते. बैलगाडा मालक पोलिसांशी हुज्जत घालत होते. बैलगाडा घाटात पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता.
निमगाव हे खंडोबा मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे गाव. निमगाव हे ग्राम नाव अनेक गावांचे असल्याने ओळख पटवण्यासाठी या नावास जोड देण्याची प्रथा आहे. जुन्या काळी या निमगावजवळ नाग नागना गाव नावाचे गाव होते. त्यामुळे या निमगावाचा उल्लेख निमगाव नागना असा होत असे. काळाच्या ओघात नागना गाव उद्ध्वस्त झाले आणि निमगाव जवळील दावडी या दुसऱ्या गावावरून हे गाव निमगाव दावडी या नावाने प्रसिद्ध झाले. आता हे गाव निमगाव खंडोबा या नावाने रूढ होत आहे. पेशवाई काळात पेशव्यांचे दिवाण चंद्रचूड यांचे येथे वास्तव्य होते. त्यामुळे या गावास ऐतिहासिक महत्त्वही होते. हे गाव भीमा नदीकाठी वसलेले आहे. येथील भग्न अवस्थेतील घाट, वाडे आपल्या पूर्ववैभवाची साक्ष देत आहेत. निमगाव खंडोबा हे गाव पुणे जिल्ह्यात पुणे नाशिक मार्गावरील खेड तालुक्यामध्ये मुख्य ठिकाण असलेल्या राजगुरुनगरपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. निमगावचे उत्तरेस एक पॉईंट पाच म्हणजे दीड किलोमीटर अंतरावरील टेकडीवर खंडोबाचे मंदिर आहे. येथे थेट गाडीमार्ग मंदिराजवळ जातो. पायरी मार्गानेही येथे पोचता येते. कोटाचे दक्षिण बाजूने सुमारे शंभर पायरी चढून कोटापर्यंत जाता येते. पायरी मार्गाचे सुरुवातीस एक पूर्वाभिमुख भैरवनाथाचे मंदिर आहे. कोटाचे पूर्व बाजूने ही पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गाचे दक्षिण बाजूस मंदिराचे कोटाचे पूर्व बाजूस हेगडी प्रधानाचे पश्चिमाभिमुख मंदिर असून मंदिरात हेगडीची बैठी दगडी मूर्ती आहे. समोरच मंदिराच्या कोटाचे पूर्व प्रवेशद्वार दिसते. या द्वारावर नागखाना बांधलेला आहे. पूर्वद्वाराचे दोन्ही बाजूस छोट्या मंडपी असून त्यामध्ये दक्षिण बाजूस गणपती व उत्तर बाजूस हनुमान मूर्ती आहेत. मंदिराचा कोट मजबूत दगडी बांधकामाचा असून चारही बाजूस बुरुज आहेत. या तटाची उंची सुमारे पंचवीस फूट आहे. कोटाचा पश्चिम दरवाजा कायमस्वरूपी बंद केलेला आहे. कोटास आतील बाजूने शहात्तर ओवारी आहेत. कोटाची फरसबंदी लांबी एकशे पंच्याण्णव फूट व रुंदी एकशे अठरा फूट आहे. या कोटाचे काम इसवी सन सतराशे एकोणसत्तरमध्ये बडोद्याचे सरदार मल्हारराव गायकवाड यांनी केलेले आहे. पूर्वद्वारातून कोटात प्रवेश केला की दरवाजाचे उत्तर बाजूस दोन घोडे व वृंदावन आहे. मंदिराचे समोर तीन भव्य दीपमाळा व दोन दीपमाळाचे चौथरे आहेत. मंदिराचे समोर एका मेघडंबरीत नंदी प्रतिमा आहे.
समोर दिसते ते खंडोबाचे पूर्वाभिमुख मुख्य मंदिर. मंदिराची रचना सदर, मंडप, गर्भगृह अशी आहे. सदर पंचकमानी असून दोन्ही बाजूचे कमानीत सोफे आहेत. मधील कमानीत समोर मंडपाचे प्रवेशद्वार आहे. मंडप घुमटकार असून आठ कमानी युक्त खांब विरहित आहे. मंडपास पूर्वद्वारा दक्षिण बरोबर दक्षिण व उत्तरेकडूनही दरवाजे आहेत. दक्षिण व उत्तर द्वाराचे दोनही अंगास प्रत्येकी दोन खोल्या आहेत. दक्षिण बाजूस देवाचे शेजघर आहे. मंडपाचे पश्चिम बाजूस गर्भगृह आहे. गर्भगृहात मध्यभागी एका योनीत खंडोबाची पंचलिंगे आहेत. ही पितळी मुखवट्याने झाकलेली असतात. यांचे मागे चौथऱ्यावर धातूच्या बाणाई, खंडोबा, म्हाळसा व खंडोबा म्हाळसा यांच्या उत्सवमूर्ती आहेत. या उत्सवमूर्तीचे पाठीमागे भिंतीत उभी बाणाई, बसलेला खंडोबा व म्हाळसा यांच्या मोठ्या मूर्ती आहेत. हे मंदिर निमगाव खंडोबाचे तिसरे स्थान होय. देव अरुडमल येथील धामणटेक येथे प्रथम व नंतर मुख्य मंदिरामागील टेकडीवर व तेथून येथे प्रकट झालेले मान मानले जाते. या ठिकाणी रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर चौदाशे चोवीस मार्गशीर्ष पाच रोजी देव लिंगरूपाने प्रकट झाले व ग्रामस्थांनी तेथे मंदिर बांधले. पुढे इसवी सन सतराशे अडतीसमध्ये गंगाधर यशवंत व बाजी गंगाधर चंद्रचूड यांनी या मंदिराचे पुनर्निर्माण केले. मंदिराचे गर्भगृह, मंडप यावर शिखर आहेत. मंदिराचे प्रदक्षिणा मार्गावर गर्भगृहाच्या पाठभिंतीस एक पश्चिमाभिमुख देवडी असून त्यामध्ये म्हाळसाबाई शिळा व महिषासुरमर्दिनी भवानीची दगडी मूर्ती आहे. मंदिराचे परिसरात मंदिराचे दक्षिण बाजूस एक थडगे आहे. ते खंडोबाचे निस्सीम भक्त असलेल्या मुरळीचे असल्याचे सांगितले जाते. मंदिराचे कोटाचे सज्जावर जाण्यासाठी उत्तर व दक्षिण बाजूने पायरी मार्ग आहे. कोटाचे सज्जा व नगारखान्यावरून परिसराचे विहंगम दृश्य दिसते. मंदिराचे कोटाचे पश्चिमेस एक छोटी टेकडी दिसते. या टेकडीवर एक पूर्वाभिमुख देवडी आहे. यात पंचलिंग असून समोर नंदी आहे. या देवडीस कडेपठार असे म्हणतात. खंडोबाचे हे मंदिरातील स्थान अगोदरचे दुसरे स्थान या ठिकाणाहून देव आजचे मंदिराचे ठिकाणी आल्याचे मानले जाते.
याच टेकडीवर निमगाव खंडोबाचे तटबंदी कोटाचे भव्य मंदिर आहे. निमगाव खंडोबाकडे येण्यासाठी जिथून रस्ता सुरू होतो त्या ठिकाणी एक भव्य कमान आहे. या कमानीवर श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान निमगाव असे लिहिलेले आहे. या कमानीतूनच आपणाला श्री क्षेत्र निमगाव खंडोबाकडे जावे लागते. हे आहे दगडी कमान जय मल्हार प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावर एक लोखंडी असा दरवाजा आहे. या दरवाजातून आपल्याला मंदिराकडे वाहन घेऊन जाता येते किंवा पायी चालत जाता येते. मंदिराच्या दक्षिण बाजूकडून शंभर एक पायऱ्या चढून मंदिराच्या कोटाकडे जाता येते. वरती चढून आल्यानंतर मंदिराकडे या रस्त्याने वाहनाने अथवा चालत सहजपणे भाविकांना जाता येते. हे आहे पूर्वेकडून मंदिरात प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला गणपती आणि मारुती यांच्या मूर्त्या आहेत. त्यांचे दर्शन घेऊन आतमध्ये जावे. कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला आपणाला तुलसी वृंदावन आणि दोन नंदी दिसत आहेत. समोर आपणास मेघडंबरी दिसत असून त्यामध्ये नंदी दिसत आहे. या नंदीचे तोंड हे श्री खंडोबाकडे आहे. हे आहे श्री क्षेत्र निमगाव खंडोबाचे तटाच्या आतील मुख्य मंदिर. या आहेत मंदिरासमोरील भव्य अशा दोन दगडी दीपमाळा. मंदिरात आत प्रवेश केल्यानंतर हा आहे मंदिराच्या आतील घुमटकार असा भाग व मंदिरासमोरील कासव. तसेच मंदिरात दर्शनासाठी आलेले काही भाविक कुटुंबासह तळी उचलताना दिसत आहेत. मुख्य गर्भ गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपणास श्री खंडोबा, म्हाळसा व बाणाई या देवतांच्या मूर्त्या दिसतात. या देवतांचे दर्शन घेऊन नंतर आपण बाहेर पडू शकतो. बाहेर येऊन मंदिर प्रदक्षिणा घालताना आपणास चबुतऱ्यावर गणपतीची मूर्ती दिसते. श्री गणेशाचे आपण दर्शन घेऊया. बाजूलाच काही भाविक हे मुरळ्यांकडून पूजा करत आहेत व गोंधळ घालताना दिसत आहेत.
हा आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी दक्षिणेकडील दरवाजा. हे आहे मंदिराच्या पाठीमागील संगमरवरी मंदिर. या ठिकाणी गणपतीची मूर्ती दिसत आहे. येथेही आपण गणपतीचे दर्शन घेऊया. मंदिराच्या पाठीमागील बाजूस ही उभी मूर्ती आहे बाणाईची आणि खाली दगडी पाषाणामध्ये आहे म्हाळसा देवीची. या ठिकाणी लग्न झालेली जोडपी हमखास दर्शन घेतात. श्री खंडोबाच्या पाठीमागील बाजूस परंतु वायव्येच्या दिशेला हे गणपतीचे संगमरवरी मंदिर आहे आणि शंकराची पिंड देखील आहे. या ठिकाणीही आपण या देवतांचे दर्शन घेऊया. उत्तरेवरील तटावरून मंदिराचा काढलेला हा एक सुंदर फोटो आहे. हा आहे मंदिरातील उत्तरेकडचा दरवाजा. या दरवाजातून दर्शन घेतल्यानंतर आपल्याला बाहेर जाता येते किंवा दर्शन घेण्यासाठी आतही जाता येते. हे आहे मंदिर आणि मंदिराच्या बाजूलाच हा खंडोबा मंदिराच्या तटबंदीचा एक कोट दिसत आहे. चला, मंदिरातून बाहेर पडताना पुन्हा एकदा श्री क्षेत्र खंडोबा रायाचे दर्शन घेऊया. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.